दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका वर्गामध्ये एक प्रोफेसर प्रवेश करतात. त्यांच्या हातामध्ये एक काचेचा पाण्याचा मग असतो, रिकामा असतो आणि एका ट्रेमध्ये मोठे असे चांगले दगड असतात, काही छोटे छोटे दगड असतात, वाळू असते आणि दुसऱ्या एका बॉटलमध्ये पाणी असतं. आणि ते आल्यावर वर्गामध्ये त्या टेबलावर ठेवतात आणि मग त्या वर्गांच्या समोर ते थोडे मोठे जे दगड असतात ते प्रथम त्या काचेच्या मगमध्ये टाकतात आणि मग आता झाकण लागत नाही. मग ते विचारतात विद्यार्थ्यांना की हा मग जो आहे हा भरला आहे का? आणि काही विद्यार्थी सांगतात, हो सर, हा भरलेला आहे. मग ते त्याच्यामध्ये अजून छोटे छोटे जे दगडं असतात ते असे टाकतात आणि थोडे हलवतात. मग ज्या ज्या ठिकाणी रिकामी जागा असते त्या त्या ठिकाणी ते छोटे छोटे दगड जाऊन बसून बसतात बरोबर. आणि मग प्रोफेसर विचारतात, आता मग भरला आहे का? आणि विद्यार्थी सांगतात, हो, आता भरला आहे. मग ते थोड्या वेळानं ते जो वाळू असते ती ती वाळू त्या मगमध्ये टाकतात आणि हलवत राहतात. आणि वाळूही खूप बारीक असते, जिथे जिथे थोडे थोडेसे जागा असते त्या ठिकाणी ती जागा बरो बसून जाते आणि अगदी वरपर्यंत ती भरून जाते. प्रोफेसर विचारतात की आता मग भरला आहे का? आणि विद्यार्थी सांगतात, हो, आता तर खरोखरच भरला आहे. आणि मग प्रोफेसर त्याच्यामध्ये पाणी टाकतात आणि पाणी हळूहळू हळूहळू खाली जातं आणि जिथे जिथे ते वाळू असते त्या ठिकाणी ते बसतं, त्याच्यामध्ये शोषून घेतलं जातं आणि हळूहळू ते पाणी पूर्ण त्या मगमध्ये बाटली भर भरून भरलं जातं. प्रोफेसर सांगतात, बघा, आता हा खरा मग भरून गेलेला आहे. ह्याचा अर्थ विद्यार्थ्यांना ते सांगतात, ह्याचा अर्थ मी तुम्हाला आता सांगतो की जे मोठे दगड आहेत हे आपल्या जीवनामध्ये देवाचं स्थान आहे, आपलं कुटुंब आहे, आपलं त्यांच्यावरचं प्रेम आहे, हे मोठे दगड आहेत. त्यानंतर ते टाकल्यानंतर तरीही ती त्याच्यामध्ये जागा उरते. हे छोटे छोटे दगड आहेत, हे आपले स्वप्न आहेत, आपले ध्येय आहे, आपलं काम आहे, आपली नोकरी आहे, ही आपल्या जीवनामध्ये आवश्यक आहे आणि त्याला थोडी थोडी आपल्याला जागा त्यामध्ये आहे. त्यानंतर वाळू जी आहे ही जगिक सुख आहे, जगिक मोह आहे, पैशाचा मोह आहे आणि आपलं जीवनामध्ये जो मोठेपणा असतो ते म्हणजे ही वाळू आहे आणि त्याला आपण हलवून हलवून त्याच्यामध्ये बसून ठेवतो. आणि मग जर हे आपलं जीवन आहे, पण जर आपण आपण जर असं केलं की ह्यामध्ये जर आपण प्रथम वाळू टाकली असती आणि मग लहान दगडं टाकले असते, तर मोठ्या दगडांना जागा मिळाली नसती. आणि मग मध्येच एका विद्यार्थ्याने विचारलं, मग पाण्याचं काय? पाणी टाकलं, ह्या पाण्याचा अर्थ काय? पाण्याचा अर्थ प्रोफेसरांनी सांगितलं, हे थोडे थोडं मिळणारं आपल्या जगामध्ये जे सुख आहे, जे यश आहे, जो आपल्याला विसावा मिळतो ह्या धगधगीच्या जीवनामधून, हे पाणी आहे. आणि ह्या गोष्टीसाठी आपल्या जीवनामध्ये नेहमीच आपल्याकडे जागा असते. ह्या गोष्टीवरून आपण एक गोष्ट शिकू शकतो की ही मोठी दगडं आहेत, हे देवाचं आपलं स्थान आहे, आपलं कुटुंब आहे, ह्याला जीवनामध्ये प्रथम स्थान द्या. जर वाळू जी आहे ही अगोदर भरली असती तर त्या मगमध्ये मोठे दगड राहिले नसते. याचाच अर्थ ह्या जीवनातील मोह आहे, जीवनातील मोठेपणा आहे, पैशाचा मोह आहे, ह्याला जर आपल्या जीवनामध्ये आपण प्रथम स्थान दिलं तर मग देवाला आपल्या जीवनरूपी ह्या मगमध्ये जागा उरणार नाही. प्रथम देवाला स्थान द्या. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृषी वर्तमान याचा सहावा अध्याय तेहतीसावं वचन, Gospel of Matthew chapter six and verse thirty three. तर तुम्ही प्रथम त्याचे राज्य व त्याची धार्मिकता मिळवण्याची खटपट करा, म्हणजे याबरोबर तीही सर्व तुम्हास मिळतील. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.